shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार आज म्हणजेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माघ पौर्णिमा आहे. माघ महिन्यामध्ये ही पौर्णिमा आल्याने या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या दिवशी स्नान, दान, जप आणि तपस्या करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो. या दिवशी चंद्रदेवांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. चंद्रदेवांच्या पूजेने चंद्रदोषापासून मुक्ती देखील मिळते. याशिवाय देवी लक्ष्मीची पूजा केल्याने विशेष फळ मिळते. माघ पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करणे देखील अत्यंत शुभ ठरते, त्यामुळे लक्ष्मी कृपा लाभते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये संध्याकाळी तुम्हाला घराबाहेर एक वस्तू फेकायची आहे. ही वस्तू घराबाहेर फेकल्यामुळे वाईट शक्ती, नकारात्मकता, शत्रुपीडा, करणीबाधा जर झालेली असेल तर यापासून तुम्हाला मुक्तता मिळेल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय आज शनिवारी माघ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. तर ही कोणती वस्तू आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तीन अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यातील जो उपाय तुम्हाला शक्य आहे तो तुम्ही करू शकता. सनातन धर्मामध्ये पौर्णिमेची तिथी देवतिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी उपवास करण्याचेही महत्त्व आहे. असे म्हटले जाते की हे सर्वोत्तम उपवासापैकी एक आहे. पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचेही महत्त्व आहे, कारण या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. माघी पौर्णिमेच्या दिवशी जे दान करतात आणि पवित्र गंगेवरती स्नान करतात त्यांच्या पवित्र आत्म्याला शरीर सोडल्यानंतर त्याचे फळ मिळते. धार्मिक मान्यतेनुसार माघी पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार दान देखील करू शकता. परंतु ज्यांना गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल त्यांनी आजच्या दिवशी दान आवर्जून करावं. आणि यासोबतच आम्ही जो उपाय सांगणार आहे यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतील. तर बघा, आपण ज्या काही सेवा उपासना करत असतो आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी करत असतो, कारण देवी लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. ती एका ठिकाणी कधीही थांबत नाही. पण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते ती त्या घरातून कधीही जात नाही. त्यामुळे आज माघी पौर्णिमेपासून सत्यनारायणाच्या सेवेला देखील तुम्ही सुरुवात करू शकता.
जसं मी नेहमी सांगते की देवी लक्ष्मी ही पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख समृद्धीच्या स्वरूपामध्ये सुद्धा घरामध्ये निवास करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली अलक्ष्मी, नकारात्मकता घालवण्यासाठी अमावस्या, पौर्णिमा ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. बऱ्याचदा असं होतं ना की आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसतं. पैसा घरामध्ये टिकत नाही, पैशाच्या कायम घरामध्ये अडचणी असतात. बघा, आलेला पैसा महिना अखेरीपर्यंत संपून जातो आणि घरामध्ये असलेल्या आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला कर्ज घ्यावं लागतं आणि अशा प्रकारे कर्जाचा डोंगर हा वाढत जातो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत नाही. पण काही विशिष्ट तिथींवरती आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत काही उपाय केले तर याचा प्रभाव आपल्या घरामध्ये जाणवतो. आलेली लक्ष्मी, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहण्यासाठी मदत होते. यासोबतच बऱ्याचदा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असते आणि तिच्या आजारपणामध्ये सुद्धा आपला बराचसा पैसा निघून जातो. कधी कधी अनावश्यक खर्च आपल्या घरामध्ये होतात, इच्छा नसतानाही आपल्याला खर्च करावे लागतात आणि आपला पैसा जो आहे तो घराबाहेर कुठल्या ना कुठल्या मार्गाने निघून जातो. आता हे जे उपाय आपल्याला करायचे आहेत हे म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, पैसा टिकून राहावा, घरामध्ये असलेली नकारात्मकता ज्यामुळे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, आजारपण राहत असतील, लहान मुलं किरकिर करत असतील, मोठी मुलं असतील तर हट्टीपणा करत असतील, मोठ्यांचं ऐकत नसतील तर त्यासाठी करायचे आहेत. याशिवाय तुमच्या पतीला जर त्यांच्या कार्यामध्ये सतत अडथळे येत असतील, त्यांची प्रगती होत नसेल, मुलांची देखील तुमच्या प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे संपूर्णपणे दूर होतील आणि त्यांची प्रगती व्हायला लागेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर सांगितल्याप्रमाणे तीन उपाय मी शेअर करणार आहे. तर त्यातील पहिला जो उपाय तुम्हाला करायचा आहे, या उपायासाठी तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू पाहून घ्यायचं, पिवळं लिंबू घ्यायचं आहे, यावरती कुठल्याही प्रकारचा डाग असू नये. तर संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर या उपायासाठी तुम्ही जे लिंबू घेतलेलं आहे त्याला तुम्हाला हातात घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये हे लिंबू फिरवायचं आहे. बघा, लिंबामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता असते. बऱ्याचशा दुकानाच्या किंवा घराच्या बाहेर देखील लिंबू मिरची अडकवलेली तुम्हाला दिसत असेल. प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला हे विशेष उपाय केले जातात. या उपायांमुळे त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा घरामध्ये जर काही नकारात्मकता असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते. पण हा लिंबू जो आहे तो तुम्हाला घराबाहेर टांगायचा नाही, तर तो तुम्हाला घ-, संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवत असताना प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला या लिंबाने स्पर्श करायचा आहे. त्यानंतर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा लिंबू सात सात वेळा उतरून घ्यायचा. घराच्या बाहेर जायचं, उंबरठ्याबाहेर आल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हा लिंबू सात वेळा उतरून घ्यायचा आहे. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायचा, घरावरून उतरून घ्यायचा आणि त्यानंतर हा लिंबू जो आहे तो तुम्हाला बाहेर डस्टबिनमध्ये फेकून द्यायचा आहे. घरात जर डस्टबिन असेल तर घरामध्ये ठेवायचा नाही, ती डस्टबिन तुम्ही बाहेर ठेवू शकता आणि बाहेर असलेल्या डस्टबिनमध्ये हा लिंबू टाकून द्यायचा आहे.
त्यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये पण तुम्हाला अशाच प्रकारे एक लिंबू घ्यायचा आहे. आता हे लिंबू दोन भागामध्ये कट करायचा, याचा अर्धाच भाग तुम्हाला वापरायचा आहे. या अर्ध्या भागामध्ये तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फुल असलेल्या लवंगा घ्यायच्या आणि ह्या लवंगा या त्या लिंबामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत, म्हणजे खोसायच्या आहेत आणि फुलाचा भाग जो आहे तो वर राहील अशा पद्धतीने त्या लवंगा त्या अर्ध्या लिंबामध्ये खोसायच्या. गोलाकार असलेल्या लिंबामध्ये त्या लवंगा सहजरित्या खोसल्या जातात. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे लिंबू अशाच प्रकारे तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती असेल तर तिच्यावरून आवर्जून तुम्हाला सात वेळा हे लिंबू उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर यायचं, घरावरून सुद्धा तुम्हाला हे लिंबू सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आता या लिंबाचं काय करायचं तर बघा, सांगितल्याप्रमाणे हे लिंबू देखील तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. जी ही घरामध्ये असलेली नकारात्मकता आहे ती या लिंबामध्ये शोषली जाते आणि घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर या लवंगांमुळे अलक्ष्मी घराबाहेर पडते आणि याच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी नक्की करा. संपूर्ण घरामधून हे लिंबू फिरवल्यानंतर, घरावरून उतरून घेतल्यानंतर बाहेर असलेल्या डस्टबिनमध्ये हे लिंबू फेकून द्यायचं किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादा चौक असेल तर त्या चौकामध्ये तुम्हाला हे लिंबू टाकून द्यायचं आहे. पण आता चौक प्रत्येकाला मिळेलच असं नाही. चौक जो असतो जिथे चार रस्ते भेटतात असा चौक तुम्हाला लागतो, तर तो चौक नाही भेटणार यासाठी तुम्ही सरळ सरळ ते लिंबू डस्टबिनमध्ये टाकून द्या. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या घराची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे संपूर्णपणे नष्ट होतील. त्यानंतरचा तिसरा आणि शेवटचा उपाय जो तुम्हाला आज संध्याकाळी माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. माघी पौर्णिमेच्या दिवशी काळ्या आणि पांढऱ्या तिळाला अतिशय महत्त्व आहे. तर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळ्या तिळासोबतच तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी देखील या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे. चिमूटभर काळे तीळ घ्या, चिमूटभर पिवळी मोहरी घ्या. त्यानंतर तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, दोन वेलची घ्यायच्या आहेत, सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि यासोबतच खडे मीठ घ्यायचं आहे. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आलं होतं की ताई खडे मीठ घरामध्ये नसेल तर काय करावं. खडे मीठ नसेल तर तुमच्या घरामध्ये बारीक मीठ असेल तर ते मीठ या उपायासाठी वापरलं तरीही चालेल. या सर्व वस्तू एखाद्या प्लेटमध्ये घ्या. बघा, हातात बसणार नाही, त्यामुळे एका प्लेटमध्ये काळे तीळ, त्यानंतर पिवळी मोहरी, सात अख्ख्या मिरच्या, त्यानंतर खडे मीठ, दोन लवंगा आणि दोन वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांवरून ह्या सर्व वस्तू सात सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते पायापासून असा गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ह्या सर्व वस्तू तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायच्या आहेत. घरातील करती व्यक्ती असेल, तिला प्रगतीमध्ये नेहमी अडथळे येत असतील, त्यांच्या हातामध्ये पैसा स्थिर राहत नसेल तर या उपायामुळे त्यांच्या मार्गातील सर्व अडथळे नष्ट होतील. अलक्ष्मी त्यांच्या हातामध्ये असलेली संपूर्णपणे नष्ट होईल असा हा प्रभावी उपाय आहे.
बघा, तुमच्या घरातील कर्त्या व्यक्तीसोबतच तुमची मुलं असतील, वृद्ध व्यक्ती घरामध्ये असतील, आजारी व्यक्ती असतील, सगळ्यांवरून ह्या वस्तू सात सात वेळा उतरून घ्या. वेगवेगळ्या उतरून घ्या किंवा एकच वस्तू उतरून घेतली तरीही चालेल, किंवा ज्या व्यक्तीला जास्त त्रास होतो त्या व्यक्तीवरूनच तुम्ही ह्या सर्व वस्तू उतरून घेऊ शकता, असंही तुम्ही करू शकता. कारण प्रत्येकासाठी तुम्हाला सात सात लाल मिरच्या लागणार आहेत. यातील एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर जेवढ्या अवेलेबल आहेत त्या वस्तू तुम्ही घेतल्या तरीही चालेल, हरकत नाही. ह्या सर्व वस्तू उतरून घेत असताना shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करू शकता किंवा तुमची ज्या देवांवरती श्रद्धा आहे त्या देवाचं नामस्मरण करत ह्या वस्तू तुम्ही उतरून टाकायच्या आहेत. आता ह्या सर्व उत-, वस्तू उतरून घेतल्यानंतर तुम्हाला घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर दक्षिण दिशेला तुम्हाला निर्जन ठिकाणी या सर्व वस्तू फेकून द्यायच्या आहेत. घरी परतत असताना मागे वळून बघायचं नाही, यामुळे तुम्ही जी नकारात्मकता घराबाहेर फेकलेली आहे ती परत घरामध्ये प्रवेश करेल. घरात आल्यानंतर सगळ्यात आधी हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी राहत असतील, हॉस्टेलला असतील तर मुलांना तुम्ही ऑनलाईन बघून हा उपाय करू शकता किंवा फोटोवरून सुद्धा या सर्व वस्तू उतरून घेऊ शकता. असा हा उपाय किंवा हे सर्व उपाय जे जमतील ते तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.